होत्या आणि त्या परंपरांमध्ये सुद्धा स्त्री भ्रूणहत्यासारखा विषय होता, हुंडाबळीसारखा विषय होता, त्यामध्ये व्यसनाधीनता मोठ्या प्रमाणामध्ये होती, हगणदरी मुक्त गावासारख्या संकल्पना त्या काळामध्ये अस्तित्वात यायच्या होत्या. मग त्या येण्याकरता कोण काम करेल? मग ह्यामध्ये त्यांना माहित होतं की हा जो तरुण पिढी माझ्यासमोर बसलेली आहे ही तरुण पिढीच देशाचं भविष्य आहे. या तरुण पिढीने जर आपल्या खांद्यावरती जर अशा प्रकारचे विचार भविष्यामध्ये नेले तर खऱ्या अर्थानं आपला भारत त्या दृष्टिकोनामध्ये पोहोचू शकेल ज्याची आवश्यकता आहे. मग हे करेल कोण? हा तरुण करू शकतो. कारण कोणत्याही समाजाला तर युवा आहे. आज कोणताही डाटा घ्या तुम्ही कुठल्याही देशाचा, जगाचा, तर असं सांगतो की भारत 65% जास्त ज्या ठिकाणी तरुण लोक राहतात अशी मंडळी भारतामध्ये आहे. मग भारतामध्ये ती ताकद आहे, युवकांची ताकद आहे, त्या क्षमतेला ओळखलं पाहिजे आणि ती क्षमता चांगल्या कामामध्ये कुठेतरी वापरली पाहिजे. तर आज देशामध्ये 24 ते 25 लाख तरुण, 24 ते 25 लाख म्हटलं मी, 24 ते 25 लाख तरुण तुमच्यासारखे NSS या विभागाशी जोडलेले आहेत आणि जे NSSच्या माध्यमातून पूर्ण देशामध्ये परिवर्तन करण्यासाठी प्रयत्नशील आहे. मग हे प्रयत्न करत आहे तर हे प्रयत्न समाजामध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी. तुम्ही पथनाट्य करत असाल, भविष्यात तुम्हाला पथनाट्य करावे लागेल, कारण NSSचं काम आहे समाजामध्ये जागृती करायची आहे. पथनाट्य कशाचं करायचं आपल्याला? समाजामध्ये असणारी व्यसनाधीनता आहे, ती व्यसनाधीनता आपल्याला कमी करायची आहे, त्याच्याकरता जागृती करण्याचं काम तुमचं आहे. समाजामध्ये हुंडा आजकाल आज कमी आहे, परंतु त्याचा प्रभाव वेगळं घेऊन जातात. हे तुमच्यासाठी प्रेरणास्थान राहते, आदर्श राहते. इथून काहीतरी तुम्ही नवीन शिकून जाणार आहात. इथून मैत्रीचे बंध तुमच्या आयुष्यामध्ये नव्या प्रकारे तयार झालेले असेल. या ठिकाणी यायच्या आधी ही मुलगी काय करत होती, हा पोरगा काय करत होता, याच्या अंगी असणारे गुण काय होते, याला काय डान्स करता येतो का, हिला चांगलं गाणं म्हणता येते का, ही चांगला स्टेज परफॉर्मन्स करू शकते, चांगलं पथनाट्य याला करता येते, याला इथे येऊन.